yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सोमवार दिनांक सात october रोजी मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यामध्ये आठ महिलांच्या शस्त्रक्रिया पार पडल्या. सदर शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर ग्रामीण रुग्णालय yawal येथे सोमवार दिनांक सात october रोजी दुपारी दोन वाजेपासून महिलांवर उपचार सुरू झाले आहे. तर आगामी काळात ज्या ज्या महिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करायची असेल त्यांनी ग्रामीण रुग्णालय येथे नाव नोंदवावे असे आवाहन रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत विशेष कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी तज्ज्ञ डॉक्टर रमेश धापटे हे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी आले होते. त्यांच्या मदतीला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांची देखील उपस्थिती होती. सदर शिबिर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, अधिपरिचारिका आरती कोल्हे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, अधिपरिचारिका माधुरी ठोके, आरोग्यसेविका वैशाली बैरागी, आरोग्यसेविका संगीता गावित आदींनी परिश्रम घेतले. सर्व आठ महिलांवर येथे मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया पार पडली आणि त्यांच्यावर आता ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. दरम्यान पुढील काळात देखील येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आयोजित होणार आहे. तेव्हा आतापासूनच yawal शहर व ग्रामीण भागातील महिलांनी मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी येथे नाव नोंदवावे असे आवाहन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे, डॉक्टर तुषार सोनवणे आदींच्या वतीने करण्यात आले आहे.
आम्ही मोबाईलमध्ये नाविन्यपूर्ण मोबाईल्स आणत असतो व त्यावर स्कीम सुद्धा आणत असतो. आज आम्ही मोबाईलवर स्कीम लॉन्च केलेली आहेत. बजाज फिन्सर्ववर तुम्हाला आजपासून झिरो डाऊन पेमेंटवर स्कीम लॉन्च केलेली आहे. जर तुमचं ई एम आय कार्ड असेल, हंड्रेड पर्सेंट असेल, तर आम्ही झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला चांगल्या प्रकारचे सर्व मॅक्झिमम मोबाईल देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच नाही तर प्रत्येक मोबाईलवर आम्ही आजपासून लिमिटेड पिरियडसाठी काही गिफ्ट ठेवलेले आहेत. ज्याप्रमाणे स्मार्ट वॉच हे कंप कंपल्सरी आम्ही तुम्हाला गिफ्ट देणार आहोत. साधारणतः पंधरा हजारच्या वर जर तुम्ही वस्तू घेत असाल तर आम्ही तुम्हाला हे गिफ्ट देणार आहोत. जर काही दहा हजार रुपयाच्या वर घेणार असाल तर आम्ही इयरबड्स तुम्हाला देणार आहे, तेही चांगल्या ब्रँडेड कंपनीचं, बरोबर आहे. नॉर्मलीसाठी नेक बँड सुद्धा आम्ही तुम्हाला अवेलेबल केलेला आहे. तर अशा प्रकारे आजपासून काहीतरी लिमिटेड पिरियडसाठी आम्ही तुम्हाला प्रत्येक मोबाईलवर गिफ्ट देणार आहोत आणि तेही झिरो डाऊन पेमेंटची फॅसिलिटी आजपासून उपलब्ध झालेली आहे. तरी कृपया करून तुम्ही झिरो डाऊन पेमेंटचा बेनिफिट घ्यावा. तसेच मित्रांनो, आयफोन सिक्स्टीन नवीन लॉन्च झालेला आहे, आमच्याकडे रेडी स्टॉकमध्ये आहे. त्यावर विविध प्रकारच्या स्कीम्स लॉन्च झालेल्या आहेत. तर तुम्ही आयफोन सिक्स्टीन रेडी स्टॉक असल्यामुळे अवेलेबल आहे, ते सुद्धा घ्यावा ही माझी विनंती.